मित्रांनो, मे जून 2024च्या विविध परीक्षांचे निकाल हे या ठिकाणी अपडेट होत आहेत. मित्रांनो, 27 जून 2026पर्यंत या तारखेपर्यंत, या तारखेला CPET winter with credits distance education 2015 pattern, MA Hindi 2021 pattern semester 1, semester 2, semester 3 आणि सेमिस्टर 4 या चारही सेमिस्टरचे रिझल्ट हे लागलेले आहेत 2021 पॅटर्न MA Hindi. यानंतर मित्रांनो, 27 तारखेलाच MCA with credits distance education, BSc LT with credits distance education 2017 pattern, M.Lib and ISc with credits distance education 2000 pattern यांचे देखील रिझल्ट 27 तारखेलाच लागलेले आहेत. यानंतर मित्रांनो, Bachelor of Science CBZ group semester 1 and semester 2 first year, MSc Environmental Science, Diploma in Statistics यांचे देखील रिझल्ट या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत. तुम्ही या ठिकाणी क्लिक here वर क्लिक करून तुम्ही तुमचा रिझल्ट या ठिकाणी इथं मे जून 2024 वर क्लिक करून तुम्ही इथं तुमचं एक्झाम इव्हेंट मे जून 2024 सिलेक्ट करून तुमचा PRN number किंवा रोल नंबर टाकून तुम्ही तुमचा रिझल्ट या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.